लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रभू रामांच्या मूर्ती प्रतिष्ठापनेचा सोहळा हजारो किलोमीटर अयोध्येत जरी पार पडत असला तरी देखील प्रभू श्री रामचंद्रांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या नाशिक भूमीसह संपूर्ण जिल्ह्यात श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळ्याचा हा उत्साह साजरा केला जातोय. सर्वत्र रामनामाचा जयघोष निनादत असून राजकीय पक्ष, हिंदुत्ववादी संघटना, धार्मिक संस्था, तरुण मंडळे, मठमंदिरे यांच्या वतीने काल रविवारी दिवसभर जय्यत तयारीही सुरू होती. नाशिक शहरातील सातपूर औद्योगिक वसाहतीमधील सद्गुरुनगर येथील श्री हनुमान मंदिर परिसरात सद्गुरुनगर वासियांकडून वर्षभर वेगवेगळे धार्मिक उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. गेल्या 8 दिवसांपासून आज होणाऱ्या सोहळ्याचं विशेष नियोजन हे सुरू होतं. काल दिवसभर कॉलनी परिसरातील अबालवृद्धांपासून तरुणाईपर्यंत सर्वांनीच परिसराची स्वच्छता करत सुंदर अशी फुलांची आणि विद्युत रोषणाईनं सजावट केली. काल सायंकाळी पारंपरिक वेशभूषेत दाखल झालेल्या सर्व रहिवाशांच्या उपस्थितीत ढोल ताशांच्या गजरात पायी दिंडी पालखी सोहळा संपन्न झाला. परिसरातील सर्व महिलांनी एकत्र येत अयोध्येतील श्रीराम मंदिराचा देखावा रांगोळीद्वारे रेखाटला, तर आकर्षक अशी रांगोळी सर्वत्र कौतुकाचा विषय ठरते आहे. यावेळी श्रीराम आणि सीतेच्या वेशातील दोघे चिमुकल्यांनी सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. तर आज सकाळच्या सुमारास गायक संजय अडावतकर मित्रमंडळाचा गीत रामायण कार्यक्रम संपन्न झालेला असून दुपारी शंखनाद करत शेकडो भक्तांच्या उपस्थितीत सामूहिक रामरक्षा महायज्ञ संपन्न झाला.
सर्वांनी वरती हात करायचे. ये राम जय राम जय राम जय जय राम.
भाजपचे नाशिक सरचिटणीस तसेच विश्व हिंदू सेना संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट महेंद्र शिंदे यांच्या पुढाकारानं तसेच परिसरातील सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण सोहळा मोठ्या दिमाखात आज संपन्न होत आहे. समस्त देशवासियांचे स्वप्न पूर्ण झालेल्या अयोध्येतील या सोहळ्याविषयी ॲडव्होकेट महेंद्र शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
जय श्रीराम. आज आपल्या परिसरामध्ये आपल्या सर्वच मित्रमंडळांतर्फे जे काही अयोध्येत रामललाची प्राणप्रतिष्ठा होत आहे त्याबद्दल इथेही कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता आणि त्यामध्ये गीत रामायण असेल ते संजय आडवतकर भाऊ आणि त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी यांनी सर्वांनी मिळून ते सादर केलं. त्याचबरोबर श्री रामरक्षा स्तोत्र याचंही सामूहिक पठण झालं आणि इतरही आध्यात्मिक कार्यक्रम झाले. त्यामध्ये सर्व नागरिकांनी, राम भक्तांनी खूप मोठ्या संख्येने सहभाग घेतला आणि त्यामध्ये सर्वच मित्रमंडळांचं खूप मदत मिळाली. आणि त्याचबरोबर सर्वांना आज जे काही राम मंदिर होत आहे आणि जे काही प्राणप्रतिष्ठा होत आहे, तर आमच्या प्राण तर होता आमच्यामध्ये, पण प्राणात प्राण आज आलेला आहे प्राणप्रतिष्ठा झाल्यामुळे, अशी सर्वांची एक भावना होती. आज सर्वजण नरेंद्र मोदी साहेबांचं धन्यवाद मानत होते की त्यांच्यामुळेच आज आम्हाला हे राम मंदिर बघायला भेटलं आहे. त्याबद्दल सर्वांनी त्यांचे धन्यवाद मानले आणि मोठ्या संख्येने त्या महाप्रसादाचाही कार्यक्रम ठेवला होता, त्याचाही सर्वांनी लाभ घेतला. तर सर्व मित्रमंडळातर्फे सर्वांचेच राम भक्तांचे खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
दरम्यान ऐतिहासिक, धार्मिक, पौराणिक महत्त्व लाभलेल्या नाशिक शहरातील सातपूर औद्योगिक वसाहतीमधील सद्गुरुनगर परिसरात सर्वच धार्मिक तसेच सामाजिक उपक्रम मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. प्रजासत्ताक दिन तसेच स्वातंत्र्य दिनाच्या दिनी देखील लहान मुलांकरता या ठिकाणी विशेष उपक्रम राबवले जातात. तसेच दरवर्षी साजरा केला जाणारा श्री हनुमान जयंती सोहळा देखील पंचक्रोशीत विशेष प्रसिद्ध आहे. तर आज सकाळी सुरू झालेल्या धार्मिक उपक्रमांची सांगता महाप्रसादाच्या सोहळ्यानं होणार आहे. सायली लवटे, nashik news, Nashik.